मुंबई व महाराष्ट्र जिल्ह्यातील ताज्या घडामोडी संबंधित बातम्या पाहण्यासाठी सार्वभौमत्व महाराष्ट्र जनतेचा आवाज या वेब चॅनेलला सबस्क्राईब व लाईक करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. सार्वभौमत्व महाराष्ट्र जनतेचा आवाज न्यूज चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. आजची महत्त्वाची घडामोडी सादर. नंदुरबार प्रतिनिधी. नंदुरबार जिल्ह्यात रस्ता नसल्याने वाहने पाड्यांपर्यंत पोहोचणे कठीणच आहे. यात पावसाळ्याचे दिवस असल्याने अधिक बिकट समस्या या आदिवासी बांधवांना येत असते, कारण रुग्णालयाचा विषय आल्यास रुग्णाला नेण्यासाठी अँब्युलन्स पोहोचू शकत नाही. यामुळे झोळी करून रुग्णाला त्यात टाकून खांद्यावर नेण्याची वेळ येत असते. असे अनेक प्रसंग या आदिवासी भागात पाहण्यास मिळाले असून पुन्हा एकदा हे चित्र पाहण्यास मिळत आहे. नंदुरबार जिल्ह्यातील अक्राणी तालुक्यात मोजरा पाटील पाडा येथील शिवलाल वळवी या आदिवासी बांधवाला विषारी सापाने दंश केला. सर्पदंश झाल्यानंतर त्यांना तातडीने रुग्णालयात नेण्याची गरज होती, परंतु मोजरा नदीला पूल तसेच रस्ता नसल्यामुळे शिवलाल यांना रुग्णालयात पोहोचणे एक मोठे आव्हान बनले. यामुळे त्यांच्या नातेवाईकांनी बांबूच्या झोळीत घालून कमरेइतक्या पाण्यातून वाट काढत सुमारे तीन किलोमीटरपर्यंतचा प्रवास केला. या जीवघेण्या प्रवासात नातेवाईकांना प्रचंड हाल सोसावे लागले. अथक प्रयत्नांनंतर सर्पदंश झालेल्या शिवलाल वळवी यांना धडगाव ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. सुदैवाने रुग्णालयात वेळेवर पोहोचल्यामुळे आणि योग्य उपचारांमुळे रुग्णाची प्रकृती चांगली असल्याची माहिती मिळाली आहे. मात्र या घटनेमुळे दुर्गम भागातील आरोग्य सुविधांची दयनीय अवस्था आणि मूलभूत सोयी सुविधांच्या अभावाचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. जिल्ह्यातील दुर्गम भागात राहणाऱ्या आदिवासी बांधवांना रुग्णालय गाठण्यासाठी पंधरा ते वीस किलोमीटर जंगलातून जीवघेणा प्रवास करावा लागतो, तर पिण्याच्या घोटभर पाण्यासाठी दर्याखोऱ्यातून वाट काढावी लागते. गेल्या महिन्यात अक्राणी तालुक्यातील केलापाणी गावातील रतिलाल पाडवी या तीस वर्षीय आदिवासी बांधवाला रुग्णालयात पोहोचवण्यासाठी बांबूच्या झोळीतून केलापाणी ते तोरणमाळ हे पंधरा ते वीस किलोमीटरचं अंतर मुसळधार पावसात जंगलातून वाट काढत पार करावं लागलं. आता असे प्रकार तालुक्यात नित्याचे झाले आहे. प्रशासनाने याकडे लक्ष द्यावे असे स्थानिक गावाकऱ्यांची मागणी आहे. अशाच महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी सार्वभौमत्व महाराष्ट्र जनतेचा आवाज लाईव्ह अपडेट्स चॅनल सबस्क्राईब करा व शेअर करा.